बावडी जी बनवली आहे महानगरपालिकेने, त्याचे मोटर लावले, त्याचा उपयोग होतो का तुम्हाला?
नाही होत. आता दोन वर्ष वयाला आले, अजूनपर्यंत बावडीचा पाणी आम्हाला असंच भरावा लागतंय आणि ती बावडी पण पेक केलेली आहे, तर त्याचं भरायला पण आम्हाला जमत नाही. सगळं.
नमस्कार, मी आबाजी सावंत, मराठी निर्भीड बातम्यामध्ये आपलं स्वागत करतो. काही दिवसाआधीच बाभळीचा भाट या ठिकाणी अ, एक बातमी आम्ही प्रसिद्ध केली होती. या ठिकाणी जी विहीर आहे, आपण जे मागे पाहू शकता विहीर आहे, त्यातलं विहिरीतलं पाणी शास्त्रोक्त पद्धतीने शुद्ध करून नागरिकांच्या वापरास आणण्यासाठी एक उपाययोजना अ, केली होती. परंतु ते वि- विहिरीत त्या अ, कामाचं पूर्ण काम- बांधकाम होऊन सुद्धा पालिकेमार्फत त्याचा वापर करण्यात येत नव्हता. त्या संदर्भात आम्ही बातमी केली होती आणि त्यानंतर त्या बातमीच्या अनुषंगाने इकडचे जे राजकीय पक्षाचे पुढारी आहेत रामभवन शर्मा यांनी या ठिकाणी महानगरपालिकेची कोणतीही पूर्व परवानगी न घेता, महानगरपालिकेला विश्वासात न घेता यांनी या ठिकाणी बावडीवर देऊन येऊन उद्घाटन केलं. त्यांनी महानगरपालिकेला खरं तर विचारणं आवश्यक होतं, गरजेचं होतं की या विहिरीचं काम पूर्ण झालेलं आहे की नाही, की नागरिकांना या पाण्याची सोय आम्ही उपलब्ध करून देऊ शकतो की नाही. परंतु त्यांनी पूर्व परवान- परवानगी न घेता इथे उद्घाटन तर केलं. ते ते उद्घाटन केल्यानंतर आज या ठिकाणी आपण इथे आलो आहोत, तर इथे निदर्शनास आलं की गावकऱ्यांकडनं माहीत पडलं की इथे जे जे पाण्याची सोय आहे ती या लोकांना चालू करून देण्यात आली आहे. विषय असा विषय असा आहे की जर विहिरीचं काम पूर्ण झालं होतं अ, निविदेप्रमाणे, तर आजपर्यंत हे गाव गाव जे गावकरी आहेत त्यांच्यासाठी वापरात का आणलं नव्हतं? म्हणजे कुठे अडथळा निर्माण झाला होता? हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याची चौकशी का नाही केली? कोट्यावधी रुपये त्याचा खर्च करून सुद्धा जर अशा प्रकारे दुर्लक्ष होत असेल तर त्या त्या अधिकाऱ्यांवरती कारवाई का होत नाही? आणि अधिकाऱ्यांना विश्वासात घेता राजकीय पुढारी सत्तेचा गैरवापर करून इथे अ, उद्घाटन करत असतील तर अशा प्रकारे जर इतर कोणी उ- उद्घाटन केलं तर त्याच्यावरती महानगरपालिकेचे अधिकारी त्वरित पोलिसांना पत्र देऊन त्याच्यावर गुन्हे दाखल करतात. मग या सत्ताधाऱ्यांवरती गुन्हे दाखल का होत नाहीत? हा आमचा एक अधिकाऱ्यांना प्रश्न आहे. तर आपण इथे आलो आहोत, आपण इथे प- नागरिकांकडनं जाणून घेऊ कशा प्रकारे यांनाही पाण्याची सोय मिळत आहे. अ, काकी दाखवा इथे. हा बघा, हा एक डिजिटल मीटर आहे. इथे कार्ड लावल्यानंतर, एकदा कार्ड लावल्यानंतर दहा लिटर पाणी दहा लिटर पाणी एका वेळेला एकदा कार्ड लावल्यानंतर इथे नागरिकांना पिण्याचं हे शुद्ध पाणी होऊन येतं. हे विहिरीचं पाणी टाकीतून फिल्टर होऊन हे शुद्ध होऊन या ठिकाणी वापरात येत आहे.
अ, काय बोला, किती अ, एकदा कार्ड लावल्यानंतर किती पाणी मिळतं तुम्हाला?
दहा लिटर पाणी येतं.
आता हे रिचार्ज करण्यासाठी किंवा तुम्हाला काय सूचना दिल्या आहेत का?
नाही, ते बोलले का आम्ही येऊन करू रिचार्ज असं बोलले.
ओके, असं किती जणांना कार्ड दिले आहेत आतापर्यंत?
चाळीस. चाळीस कार्ड हां, चाळीस.
चाळीस जणांना कार्ड दिले आहेत. तर आपण पाहिलं की ह्या बातमीचा फरक पडला आहे आणि इकडचे अ, जे पुढारी आहेत त्यांनी याचं उद्घाटन करून पिण्यायोग्य तरी पाणी ह्या नागरिकांना मिळत आहे. तर अशाच प्रकारे मीरा भाईंदरमध्ये असे सोळा विहिरी आहेत, त्याचं देखील उद्घाटन झाले आहे की नाही, की ते वापरत आहे की नाही, त्याची आपण तपासणी करून.